अगदी वेगळ्या पद्धतीने आपल्या आरोग्याकडे बघण्याची एक नवी दृष्टी देणारे डॉक्टर आपल्याबरोबर आहेत. आपल्याबरोबर आहेत Dr. Ravi Vairagade. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. आज ते कोणत्या विषयावरती बोलणार आहेत हे ऐकायला मीही फार उत्सुक आहे, कारण आरोग्य आणि आरोग्याची गुरुकिल्ली यातून त्यांनी आपला बिझनेस नावारूपाला आणलेला आहे, आकाराला आणलेला आहे. तर बिझनेस आणि आरोग्य या दोन्ही विषयी आपल्याकडून ऐकायला आम्ही उत्सुक आहोत.
सगळ्यांना एकदा बघून घेतोय. डॉक्टरचं काम आहे तपासून बघणे. तुम्ही पहिले सगळ्यांना तपासतोय, पाहूया काय निघतं त्यात. तर सर्वप्रथम सर्व श्रेष्ठी जे इथे आलेले आहेत, मोठे मोठे कार्य केलेले आहेत आणि यांच्यापासून जे आपल्याला प्रोत्साहन मिळतं आहे त्याबद्दल मी आपण सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. आणि आपण सगळे जे इथे आहेत उद्योजक, आपण म्हणतो की उद्योजक हा देशाचा GDP वाढवतो. किती लोक मान्य करतात या गोष्टीला? हात वर करा. अच्छा, जे मान्य नाही करत त्यांना विचारा का मान्य नाही करत. इथे 2-3 प्रकारचे लोक आहेत. एक आहेत जे काही विचारलं तर हात वर करतील, मग काही आहे की काही पण विचारलं तर हात वर करणारच नाही, आहे की नाही? आणि काही असे आहे जेव्हा नाही करायचं तेव्हा हात वर करतील आणि करायचं तेव्हा नाही करणार. असे उद्योजक पुढे जात नाहीत. आता उद्योजकामध्ये आपण ऐकलं की पी बद्दल ऐकलं, 7P 7P 7P. त्याच्या पहिले आता पी इथे पण आलं, मग GDPमध्ये पण पी आलं. तर मी तुम्हाला आणखी एक पी सांगतो. जेव्हा उद्योजक GDP वाढवतो त्याचं BP पण वाढतं. हे किती लोकांना मान्य आहे? कारण की हे GDP वाढवणं काही सोपं काम नाही आहे. त्याचं BP वाढतं आणि या पी जे आपण वापरले, प्रोडक्ट, मग पर्पज, पॅशन, हे सगळे पी मान्य आहे मला. पण एक एचनी धोका दिला ना, हेल्थनी धोका दिला तर सगळे पी संपतात हो. आज मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे या सगळ्या पी सोबत तुम्ही त्या एचची काळजी कशी घ्यावी. आणि एक उद्योजक हा आता जर आपण बघितलं, सरांनी म्हटलं, सारंग जोशी सरांनी, की 400-500 करोड काहीच नाही हो, पण हे तेव्हाच जेव्हा स्वास्थ्य असेल. 400-500 करोड नाही, 4000-5000 करोड नाही, आपल्याला राकेश झुंझुनवालांनी सांगितलं बिलियन्स असेल तरी पण आपण जर एचवर, हेल्थवर, स्वास्थ्यावर लक्ष नाही दिलं तर उद्योजक मोठा होऊ शकत नाही. एक आणखी गोष्ट सगळ्यांनी बोलली की मानसिकता, मनस्थिती सगळ्यात महत्त्वाची असते. उद्योजकाची किडनीचा आकार कसा याला इतकं महत्त्व नसते, हृदयाचा आकार छोटा मोठा याला महत्त्व नसते, मेंदूमध्ये किती त्या वळ्या पडल्या आहेत, सलकाय गायरा आहेत त्याला पण इतकं महत्त्व नसते, पण त्याची मनस्थिती मात्र कशी आहे याला नेहमीच महत्त्व असते. आणि मनस्थिती जर बिघडली कोणत्याही परिस्थितीमध्ये, आपण बघितलं की आत्ताच बघितलं की कोविडच्या दरम्यान त्या मंदीला संधीमध्ये कन्वर्ट करता आलं, आणि हे फक्त एकच कारण याचं मनस्थिती. आणि मनस्थिती मजबूत असेल तर परिस्थिती हारते, आणि मनस्थिती कमजोर असेल तर मग परिस्थिती जिंकते. तर आज मी तुमच्यासमोर फक्त छोटंसं एक असं समजा विनंती घेऊन आलो आहे. सगळे म्हणतात की मराठी उद्योजक कुठेतरी कमी पडतो. बघा, दोन्ही गोष्टी आहे. काही प्रमाणात मराठी उद्योजक कमी पडतात हे मान्य आहे, पण काही प्रमाणात ते मराठी उद्योजक सगळ्यांना पुरून पण उडतात, उडतात नाही सॉरी उरतात, नाही तर तुम्ही उडायला निघाल तुम्ही. तर आता हे केव्हा होतं असं, उडतात केव्हा आणि उरतात केव्हा, त्याचं मी छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो तुम्हाला. आजार आला, कसलाही आजार आला, आपल्याला माहीत असतं स्ट्रेस आणि टेन्शनमुळे आजार येतो. किती लोकांना माहिती आहे? हात वर करा. माहिती आहे ना सगळ्यांना? आणि आजार आला की आपण गोळ्या खातो, मग त्या स्ट्रेसचं काय, त्याच्यावर कुणीही काम करत नाही. नेमकं आम्ही हे गॅप बघितली की आजार मनोशारीरिक असतात, उपचार मनोशारीरिक का नसतात. आम्ही गॅप बघितली आणि एक छोटंसं आम्ही एक प्रोजेक्ट स्टार्ट केलं आणि या प्रोजेक्टला आम्ही म्हणतो डिसीज रिव्हर्सल. म्हणजे डायबिटीजमध्ये जन्मभर गोळ्या खाणारा व्यक्ती कधीच विचार नाही करत, आपण त्या पॅनक्रियाजवर काम केलं आणि त्यालाच ॲक्टिव्ह करून टाकलं तर, असा कोणी कधी विचार नाही करत. मग किडनीसाठी डायलिसिस घेणारा व्यक्ती असा कधी विचार नाही करत की आपण त्या किडनीला ॲक्टिव्ह केलं, त्याचं फिल्ट्रेशन वाढवलं तर. आम्ही या गोष्टींवर सगळं वर्क करणं चालू केलं आणि स्पेशली आम्ही उद्योजकांना खूप मदत करतो याच्यामध्ये. आज आम्ही नागपुरातून सुरुवात केली, मग मुंबईवरून मेन कॉर्पोरेट ब्रँच सुरुवात केली आणि आज जगभरात आम्ही लोकांना मदत करतोय अशक्य असाध्य आजार रिव्हर्स करण्यामध्ये. आणि त्या जे जिथे त्यांनी ऐकलं आहे की याचा उपचार नाही आहे, त्याला कसं नवीनपणे उभं करायचं. पण तुम्हाला मी सांगतो, जर तुम्ही म्हटलं की सर तुम्ही ह्या kidney fail, cancer, liver fail याला रिव्हर्स करता तर काय मोठं करता? सर्वात पहिले सांगून देऊ की हे जेनेटिक्स आणि एपी जेनेटिक्स सायन्स आहे, ज्याच्याबद्दल बोलायला जास्त काही वेळ नाही आहे, पण उद्योजकांचं जे कामाचं आहे मी सगळ्यात पहिले सांगतो, तुमचा आजार रिव्हर्स झाला तर महत्त्वाचं आहे तुम्ही मजबूत होता, आणि गोळ्या घेता घेता तुम्ही कमजोर होता. तर तुम्हाला पॅथी, तुम्हाला पद्धत अशी निवडायची आहे जे तुम्हाला मनाने मजबूत करेल. त्यासाठी आम्ही एक सोपं केलं, 5 दिवसाचा एक प्रोग्राम तयार केला. आणि त्या प्रोग्रामचा उद्देश काय होता माहिती आहे का? ऑर्गन रिव्हर्स होतो हो, तुमच्यामध्येच ती शक्ती आहे. मेन म्हणजे तो उद्योजक जो येतो आमच्याकडे थकला असतो आजाराने, गोळ्या खाऊ खाऊ परेशान असतो, तो म्हणतो सर मला हा आजार झाला नसताना मी कुठल्या कुठे गेलो असतो, एक नवीन विश्व निर्माण केलं असतं, कितीतरी रोजगार तयार केला असता, किती लोकांना नोकऱ्या दिल्या असत्या आणि देशाचा GDP वाढवलं असतं, पण माझंच BP वाढलं हो.
मग आम्ही त्याला 5 दिवसामध्ये आम्ही जे करतो त्याला या छोट्याशा पुस्तकात मी लिहिलेलं आहे. हे पुस्तक सेलला नाही, त्यामुळे समजू नका की मी विकतोय. हे अवेलेबल नाही आहे सेलला, हे स्पेशल एडिशन आहे. याचं नाव आहे माइंड ट्रान्सप्लांट. लोक आजार झाला की किडनी ट्रान्सप्लांट करायला 20 लाख द्यायला तयार असतात, लिव्हर ट्रान्सप्लांट करायला 50 लाख द्यायला तयार असतात, hair transplant, skin transplant, joint transplant, आता तर हार्ट ट्रान्सप्लांटबद्दल पण बोलतायत. पण कधी विचार केला या सगळ्यांना आजारी करणारं माइंड, स्ट्रेस, टेन्शन घेऊन, मनात ते दुःख अंतर्मनात ठेवून जपून त्याला एक वटवृक्षाचं निर्माण करणारं, वटवृक्षाच्या रूपात आजार निर्माण करणारं हे मन, याला का ट्रान्सप्लांट करत नाही आपण? आम्ही याच्यावर एक्सपेरिमेंटल वर्क केला आधी आणि कळलं की जेव्हा आपण मनस्थिती बदलतो परिस्थिती बदलते. सगळे मान्य करतात ना? मान्य सगळे करतात, बदलत कुणीच नाही. कारण ते कठीण आहे. आपण डॉक्टर बदलतो, आपण गोळ्या बदलतो, आपण हॉस्पिटल बदलतो, मनस्थिती नाही बदलत. म्हणून आम्ही निर्माण केलं, उद्योजकांना जर मोठं व्हायचं आहे 7Pला फॉलो करा, नक्कीच करा, पण एक Hला मात्र विसरू नका, ती आहे हेल्थ. आणि हेल्थचा संबंध असतो माइंड आणि जीन्स सोबत. आज मी ते पूर्ण हेल्थकेअर कसं आहे काहीही सांगणार नाही, पण एक मात्र नक्की सांगतो. आज सगळ्यांनी इथे सांगितलं की आपण मराठी उद्योजकांना नेटवर्क बनवायला पाहिजे. तर मी तुम्हाला एक छान बातमी सांगू इच्छितो. आम्ही हे जे माइंड ट्रान्सप्लांट करतोय, जेनेटिक एपिजेनेटिक उपचार करतोय, हे विश्वभरात करणारे आम्ही एकमेव आहो जे किडनी फेल्युअर कॅन्सरला रिव्हर्स करताय. मला जाणीव राहील याची आणि आहे की एक मराठी व्यक्तीने नागपूरवरून सुरुवात करून पूर्ण जगभरातील एकमेव जेनेटिक एपिजेनेटिक उपचार पद्धतीचा निर्माण केला आणि याच्यासाठी मी यावर्षीचा पद्मश्री नॉमिनी पण आहो. तर याबद्दल तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद, कारण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे हे शक्य आहे. पण आज आम्ही एक नेटवर्क बनवतोय, असं नेटवर्क बनवतोय ज्याच्याबद्दल मी पहिले 2 ओळी बोलतो. आम्ही नेटवर्क बनवतोय संपूर्ण देशामध्ये, आम्ही नेटवर्क बनवतोय संपूर्ण देशामध्ये, सोबत जुळण्याची जिद्द असू द्या मराठी मनामध्ये. वरवर नुसतं औषध गोळ्या घेऊन काय इलाज करताय, वरवर नुसतं औषध गोळ्या घेऊन काय इलाज करताय, मुळापासून उपचार करण्याची जिद्द जगवूया प्रत्येक मनामध्ये. इतके हळू टाळ्यांनी होणार नाही हो, जोरदार टाळ्या लागेल तुमच्यासाठी, कारण तुमची एनर्जी महत्वाची आहे.
तर जसं जोशी सरांनी म्हटलं की हेल्थचं त्यांनी नेटवर्क केलं आहे, आम्ही माइंड ट्रान्सप्लांट आणि जेनेटिक उपचारांचं एक नेटवर्क करतोय पूर्ण देशामध्ये आणि त्यामध्ये नक्कीच निलेश मोरे, हेमंत मोरे आणि पूर्ण मी उद्योजक परिवार यांच्यासाठी विशेष आम्ही सवलत ठेवणार आहोत. कारण की आमचा एकच ध्येय, एकच मुद्दा राहायला पाहिजे, काहीही करा, मराठी बांधवांना सोबत घ्या, मराठी लोकांना सोबत घेऊन वाढवा आणि याच धोरणाने आम्ही पुढे जाणार आहोत. तर मनस्थिती बदलूया, आपली उद्योजक मनस्थिती बदलू, आपली स्वास्थ्य मनस्थिती बदलू आणि जेव्हा ही दोन्ही मनस्थिती बदलेल, देशाचं GDP नक्कीच बदलेल, पण तुमचं BP न बदलता. Thank you, धन्यवाद.